धाड ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार उघड, 14 ऑगस्ट उपोषणाचा धडाका. ही लढाई वैयक्तिक नाही, जनतेच्या हक्काची आहे, जाकीर मिर्झा. बातमी आहे बुलढाणामधून. धाड ग्रामपंचायतीतील कोट्यावधी रुपयांचा कथित भ्रष्टाचार, बनावट बिले आणि सरकारी निधीचा संगनमताने अपहार या सर्व गंभीर आरोपांची चौकशी करण्याची मागणी आता रस्त्यावर उतरली आहे. आजपासून 14 ऑगस्ट पंचायत समितीसमोर आमरण उपोषणास सुरुवात झाली असून या लढ्याचे नेतृत्व करीत आहेत अन्याय अत्याचार भ्रष्टाविरोधी समितीचे बुलढाणा जिल्हा सोशल मीडिया अध्यक्ष जाकीर मिर्झा. चौकशीची मागणी आणि प्रशासनाचे मौन. जाकीर मिर्झा यांनी गटविकास अधिकाऱ्यांना 12 ऑगस्टपर्यंत सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याचं अल्टिमेटम दिलं होतं. परंतु प्रशासनाकडून ठोस हालचाल न झाल्याने 14 ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा निर्णय घेण्यात आला आहे. आज उपोषणाचा पहिला दिवस असून परिसरातील नागरिक, तरुण आणि सामाजिक कार्यकर्ते या आंदोलनाकडे लक्ष ठेवून आहेत. घोटाळ्याची ठोस माहिती ई ग्राम स्वराजवरून उघड. जाकीर मिर्झा यांनी ई ग्राम स्वराज पोर्टलवरील नोंदी, ग्रामपंचायतीची अधिकृत बिले आणि लेखापरीक्षण विभागातील कागदपत्रे तपासून अनेक धक्कादायक बाबी समोर आणल्या आहेत. बनावट बिले तयार करून सरकारी निधीचा अपहार, न झालेले काम पूर्ण झाल्याचे दाखवून निधीचे वितरण, RTI अंतर्गत चुकीची माहिती देऊन जनतेची दिशाभूल, ग्रामसेवक, ठेकेदार आणि इतर अधिकाऱ्यांचे संगनमत करून भ्रष्टाचार केल्याने दोषींवर गुन्हा दाखल करून तात्काळ निलंबनाची कारवाई करून बोगस कामांचा सरकारी खर्च वसूल करण्यात यावा. ही लढाई केवळ माझी नाही, झाकीर मिर्झा यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. ही लढाई वैयक्तिक नाही, ही भ्रष्टाचार विरुद्धची जनतेची लढाई आहे. प्रशासन वेळेत कारवाई करत नसेल तर त्याचे परिणाम शासनालाही भोगावे लागतील. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. धाड आणि परिसरात या आंदोलनाबाबत मोठी चर्चा असून नागरिकांत संतापाची भावना आहे. उपोषणाला लोकांचं समर्थन वाढत चाललेलं आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा प्रतिनिधी संपादक सौदागर महमद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.